नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेवटी आनंदी आणि सार्थकची भेट झाली. सार्थक आनंदीला बघून खूप खुश होतो, म्हणतो आनंदी कुठे होतात 6 वर्ष, मला न सांगता निघून गेला होता. तर आनंदीला सुधाने बळजबरीने घेतलेला निर्णय आठवतो, ती गप्पच बसते. तर सार्थक बोलतो रडत रडत, माझ्याकडून काही चुकलं होतं का, असं म्हणत असताना तिथे आनंदीच्या आश्रमातील विशाल येतो आणि त्याला बघते आनंदी आणि म्हणते, ठामपणे निर्णय घेते, आता मी तुमची आनंदी राहिली नाही, यांची कल्याणी झाली आहे, म्हणून हातात हात धरून विशालचा तिथून निघून जाते. तर सार्थक स्वतःशीच म्हणतो, असं होणं शक्यच नाही आनंदी, याच्या मागे काहीतरी कारण आहे, नाही मी ते शोधून काढणारच, तरच माझं नाव सार्थक लावेन, असं म्हणत असतो. तर पुढील भागात सार्थकच्या आयुष्यातून आनंदीला बाहेर काढण्याचा प्लॅन सुधाचाच होता हे वृंदाकडून आणि शलाकाकडून कळेल का सार्थकला? धन्यवाद.